राज्य शासनाच्या शिक्षण विभागाने प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करत विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढावी यासाठी विविध उपाययोजना राबविल्या. विद्यार्थ्यांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी यासाठी मध्यान्ह भोजन, मोफत पाठ्यपुस्तके व गणवेश यासारखे उपक्रम राबवत शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी लाखो रुपये खर्च करून मोठमोठ्या जाहिराती केल्या. पण वर्गखोल्यांअभावी 100च्या वर विद्यार्थ्यांना उघड्यावर बसून ज्ञानार्जना करावी लागत असल्याचे विदारक दृश्य शहादा तालुक्यातील फेस येथील मराठी शाळेत दिसले. या दृश्याने प्राथमिक शिक्षण विभागाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातले आहे.
मी राहुल कोळी, फेस ग्रामस्थ तसेच शाळा व्यवस्था समिती अध्यक्ष. आमची जिल्हा परिषद शाळा मागील 8 ते 10 महिन्यापासून नैसर्गिक आपत्तीमुळे पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. आम्ही जिल्हा परिषद शिक्षण विभाग तसेच पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून देखील आजपर्यंत शाळेच्या नवीन इमारतीचे बांधकामासाठी कोणताही प्रकारे हालचाली दिसून येत नाही. आमचे जे विद्यार्थी आहेत ते आज उघड्यावर बसून शाळेसाठी ज्ञान अर्जना करत आहे. एक ते दोन अंगणवाड्या आहेत. अंगणवाडीमध्ये पुरेसा जागा नसल्यामुळे अंगणवाडीचे विद्यार्थी तसेच शाळेचे विद्यार्थी यांना बसण्यासाठी ओढाताण होत आहे.
शहादा तालुक्यातील फेस येथील जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत विद्यार्थी असून 102 विद्यार्थी संख्या आहे. या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाच्या अपेक्षा असताना उघड्यावर बसून धडे गिरवावे लागत आहेत. गेल्या 10 महिन्यांपासून हे विद्यार्थी कधी अंगणवाडीत तर कधी उघड्यावर बसून पहिली ते दुसरी आणि तिसरी ते चौथी एकत्र शिक्षण घेत शिक्षण विभागाला कधीतरी जाग येईल याची वाट पाहत आहेत. या चिमुकल्यांचा वनवास आजही आहे तसाच आहे. गेल्या 10 महिन्यांपूर्वी नैसर्गिक चक्रीवादळामुळे मराठी शाळेचं छत व शाळा कोसळली, यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या शाळेची पाहणी तत्कालीन आदिवासी विकास मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, खासदार हिना गावितांसह जिल्हाधिकारी, शिक्षण विभागाचे अधिकारी यांनी प्रत्यक्ष पाहणी करून भेट दिली व शाळेच्या नूतन इमारतीचे काम लवकरच सुरू होईल असे गावकऱ्यांना आश्वासन दिले. मात्र वर्षभराचा कालावधी झाला तरी इमारतीचे काम काय, पण साधी एक वीट ठेवली गेली नाही. वेळोवेळी ग्रामस्थांसह विद्यार्थी पालकांनी संबंधित शिक्षण विभागाला पाठपुरावा करून मागणी केली, पण नेहमीसारखं जाग येईल तो शिक्षण विभाग कसला. येत्या काळात शाळेच्या इमारतीचे काम सुरू न झाल्यास पालक आणि गावकरी प्रशासनाच्या विरोधात आंदोलनाच्या भूमिकेत आहेत.
आजपर्यंत प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यायला पाहिजे होती, पण प्रशासनमार्फत कोणत्याही हालचाली दिसून येत नाही.
नाईलाजाने आम्हाला फेस ग्रामस्थांमार्फत शाळेसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी यांचे भविष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून, आंदोलन करण्याची वेळ येऊ नये म्हणून मी प्रशासनाला विनंती करेल की लवकरात लवकर इमारती मंजूर करून लवकरात लवकर बांधकाम करण्यात यावं.
एरवी प्राथमिक शाळांना उत्तम कामगिरी केली तर आपली पाठ थोपटून घेणारा शिक्षण विभाग फेसगावच्या शाळेबद्दल स्थापत्य वागणूक देत आहे का, असा प्रश्न ग्रामस्थांसह पालकांना पडला आहे. Shri न्यूजसाठी सुनील माळी, शहादा.
डिजिटल शाळा विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवण्यासाठी शासन स्तरावरून मोठमोठ्या घोषणा करतं, मात्र प्रत्यक्ष ज्या विद्यार्थ्यांना ज्ञानार्जना करण्यासाठी आवश्यक असलेली इमारत उपलब्ध नसेल अशा ठिकाणी संबंधित जो शिक्षण विभाग आहे तो लक्ष देत नाही. फेस शहादा येथील शाळेला जवळपास 8-10 महिन्यापासून आलेल्या चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणावर शाळेचं नुकसान झालं, पण संबंधित विभाग या शाळेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे का, किंवा संबंधित विभागाला या शाळेची जाणीव नाही आहे का? जे विद्यार्थी आज उघड्यावर बसून ज्ञानदानाचं काम करतायत, ज्ञानार्जनाचं काम करतायत, त्यांच्यासाठी दर्जेदार शिक्षणाची व्यवस्था केव्हा होईल हीच अपेक्षा फेस ग्रामस्थ या ठिकाणी व्यक्त करतायत. Shri न्यूजसाठी सुनील माळी, शहादा फेस.